भारत देशामध्ये जन्माला आलो, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, त्यातल्या त्यात त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात आणि पंढरपूर तालुक्यात जन्माला आलो. आपलं भाग्य तुम्हाला मी सांगतो, अहो पांडुरंगासारखं दुसरं दैवत कोणतं नाही. म्हणून जीवनामध्ये आई वडिलांची सेवा करा. कारण तुम्हाला सांगतो, भगवान पांडुरंग परमात्मा पंढरपूरला आला आणि पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होता. कोण? पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होता. भगवान पांडुरंग परमात्म्याला पुंडलिकानं पाहिलं आणि पुंडलिकानं सांगितलं, ए देवा, मी आता आई वडिलांची सेवा करतोय आणि वीट भिरकावली, तू तिथं थांब, त्या विटेवरती तू थांब. म्हणून त्या ठिकाणी पुंडलिकानं वीट टाकली आणि त्या विटेवरती आज पांडुरंग परमात्मा एक महिना झालं उभा आहे. किती महिना झालं? नाही ना, 2 महिने झाले ना, हा 1 वर्ष झालं. अहो 28 युग झाली त्या विटेवरती उभा आहे. कोण उभा आहे? भगवान पांडुरंग परमात्मा. 28 युग झाली विटेवरती उभा आहे, बरोबर का? अहो जाऊ द्या हो, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत विटेवरती उभा राहणार आहे. जाऊ द्या, जोपर्यंत तो विटेवरती उभा आहे तोपर्यंत आकाशात चंद्र आणि सूर्य आहे. विठाला विठाला. आपल्या हरिपाठातला पहिला अभंग कोणता आहे? देवाची द्वारी उभा क्षणभरी. देवाच्या द्वारात किती वेळ उभा राहावा? एक क्षणभर. आणि शेवटचा अभंग कोणता आहे? सर्व सुख गोडी आणि रिकामा अर्धगडी राहू. आता तू देवाच्या दारात उभा राहिलाय ना, आता अर्धगडी सुद्धा रिकामा राहू नको. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी येल्या. म्हणून तुला त्या ठिकाणी मुक्ती मिळेल, परंतु आता अर्धगडी सुद्धा तू रिकामा राहू नको. सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडे, रिकामा अर्धगडी राहू नको. म्हणजे क्षणभर जरी तुम्ही भगवंताच्या दारात उभा राहिला तर भगवंत तुम्हाला त्या ठिकाणी मुक्ती प्राप्त करून देतो. तुम्हाला सांगू का, पंढरपूरला पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला गेल्याच्या नंतर, पंढरपूरला पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला गेल्याच्या नंतर एखाद्या वेळेस गर्दीमध्ये तुमचं दर्शन नाही झालं तर काय करा, मंदिराला एक उजवी प्रदक्षिणा मारा. अहो तुम्ही म्हणसाल लय तिथं कुंकवावाल्याचे दुकान, ती लय गर्दी, आम्हाला गर्दीतच जायचं नाही, जरा दुसरा एखादा फायदा चांगला सांगता का जेणेकरून जरा फायदा मिळेल, विठ्ठल बी आपल्या कृपा करत. बर, तुम्हाला त्या गर्दीतनं एक प्रदक्षिणा मारता येत नाही रावळाला, तर मग काय करा, त्या ठिकाणी मंदिराच्या पाठीमागे या आणि मंदिराची नुसती पाठ पहा. पाहता रावळाची पाठ तीर्थे घडली 360. अहो नुसत्या पांडुरंग परमात्म्याच्या मंदिराची पाठ पाहिली तरी 360 तीर्थ घडतात तुम्हाला. अहो महाराज ते म्हणतील काय ते लयच गर्दीतच आम्हाला शिरायला, जर दुसरा एखादा चांगला फायदा सांगा ना. हा मग काय करा, मंदिरावर कळस आहे. काय आहे? कळस. तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस. तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस, तात्काळ हा नाश अहंकाराचा. अहो नुसता तुम्ही जरी पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याच्या मंदिराचा कळस जरी बघितला तरी तुम्हाला मोक्ष प्राप्त होतोय, बरोबर का? तुम्ही जर आता जरी डोळ्यासमोर कळस आठवला तरी तुम्हाला मोक्ष प्राप्त होतोय. काय काय म्हणतील महाराज, पंढरपुरात लय उंच उंच बिल्डिंगा झाली त्या. अहो कळसच दिसना झालाय, जरा दुसरा एखादा फायदा सांगा. मग त्या संस्थांनी सर्वात उंच त्या ठिकाणी ध्वजा लावली. काय लावली? पताका लावली. पाहता रावळाची ध्वजा तेने मुक्ती सहजा. ती जरी ध्वजा नुसती गोपाळकृष्णाच्या मंदिरापासून किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या ठिकाणी पुतळ्यापासून जरी ती ध्वजा जरी मंदिराची पाहिली तरी तुम्हाला मुक्ती मिळते. म्हणजे आणि काय काय कसं आहे माहिती आहे महाराज, वारीच्या वेळेस इथं वाखरीपर्यंत येतात काय काय जण आणि तिथनं माघारी फिरतात. पंढरीचा वारकरी वारी चुकून ये घरी. काय बरोबर का? वारी चुकून नाही, वारी चुकून ये घरी. म्हणून एवढ्या पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याची भक्ती केली तर तुम्हाला त्या ठिकाणी फायदे आहेत. कारण विठ्ठलासारखं दुसरं दैवत कोणतं नाही. कारण तुकोबाराय नाटाच्या अभंगामध्ये म्हणतात बा, विठ्ठल आमोचे जीवन आगमने गमाचे स्थान, विठ्ठल सिद्धीचे साधन, विठ्ठल ध्यान विसावा, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वित्त गोत चित्त, विठ्ठल पुण्य आणि पुरुषार्थ आवडे मात विठ्ठलाची, विठ्ठल विस्तारला जनी सप्त ही पाताळ भरुणे, विठ्ठल व्यापक त्रिभुवनी, विठ्ठल मुनी मानसी, विठ्ठल जीवेचा जिव्हाळा, विठ्ठल कृपेचा कोवळा, विठ्ठल प्रेमाचा पुतळा, लावेला चाळा विश्व विठ्ठले, विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे. म्हणून जीवनामध्ये तुम्हाला सांगू का, आई वडिलाच्या नंतर दैवत कोणतं असेल तर कोण? अहो म्हणा की विठ्ठल, काय लाजताय, बरोबर का? विठ्ठलासारखं दुसरं दैवत कोणतं नाही. आपला विषय एवढाच आहे, मनुष्यानं जीवनामध्ये आल्याच्या नंतर क्षणाला विचार केला पाहिजे. क्षणोक्षण हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. आणि भवसिंधू म्हणजे संसारात, संसारात सगळं दुःख आहे महाराज. आपण म्हणतोच नेहमी संसार दुःख मूळ, चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. संसारात काय कायम तळमळ आहे, बरोबर का? म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्या अभंगाचं दुसरं चरण आहे, नाशिवंत देह जाणार. आपला देह काय होणार आहे? जाणार आहे. तुम्हाला सांगू का, देह जन्माला आलो म्हटल्याच्या नंतर मरावं लागणार आहे. एक जणानं काय केलं, एका बाजारात घोडा चोरला. काय चोरला? लक्ष देऊ नका. घोडा चोरला आणि दुसऱ्या बाजारात विकायला नेला. चोरलेला घोडा, लक्ष देऊ नका, चोरलेला घोडा कुठं विकायला नेला? दुसऱ्या बाजारात विकायला नेला. आणि विकायला नेल्याच्या नंतर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत गिरायकच नाही घोड्याला. 7 वाजता एक कसं तरी गिरायक आलं आणि म्हटला, घोडा कितीला द्यायचा?
तो म्हटला 1 लाख रुपये. किती? तो म्हणला 1.5 लाख देतो, परंतु घोडा मी चालवून बघणार, घोडा पळवून बघणार, चांगला असेल तरच घेणार, नाही तर घोडा घेणार. तो म्हणला काय म्हणला, घोडा काय चोरीचा आहे काय म्हणला, चालवून बघा, पळवून बघा, चांगला असेल तरच घेणार, तर नाही घेतला तरी चालेल. मग त्यानं अशी घोड्यावर टांग टाकली, घोडा पळवून बघायला गेला, ती माघारी आला त्या मनुष्यानं घोडा कसा आणला होता?
नाही.
चोरून, म्हणजे फुकटच आणला होता. आणि पुन्हा दिला कसा? फुकट. तसं आपण जन्माला आलो फुकट आणि जाणार आहे फुकट. म्हणा की फुकट, मी फुकट जाणार आहे, बरोबर का? विठ्ठल विठ्ठल. हो, कारण आपला देहच कसा आहे? नाशिवंत देह. हा देह नाशिवंत, मळमूत्राचा बांधा, बरोबर का? हा देहच नाशिवंत आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात नाशिवंत देह जाणार सकळ. हा देह जाणार आहे आणि आयुष्य खातो काळ सावधान. तुम्हाला सांगू का, आपलं आतापर्यंत आयुष्य खाल्लंय त्याचं नाव भूतकाळ आहे. आता सध्या आपलं आयुष्य खातोय त्याचं नाव वर्तमान काळ आहे. आणि इथून पुढे देखील आपलं आयुष्य खाणार आहे त्याचं भविष्य काळ आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, अरे बाबा तुम्हाला हे काळ खाणार आहे, म्हणून तुमचा देह जाणार आहे, म्हणून तुम्ही सावध व्हा. तुम्ही काय करा, अभंगाचं तिसरं चरण,
संत समागमी धरावी आवडी,
धरावी आवडी करावी तातडी परमार्थाची. म्हणून तुमचा देह जाणार आहे, मग जाणार आहे, काळ आपला देह खाणार आहे, मग आपण काय केलं पाहिजे? संत समागमी धरावी आवडी, संतांच्या समागमामध्ये राहिलं पाहिजे आणि परमार्थ केला पाहिजे. तुम्हाला सांगू का, जीवनामध्ये संगत करत असताना तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये पंगत चुकली तर एक वेळेचं जेवण चुकतं, परंतु एकदा संगत चुकली ना आयुष्याची बरबादी होते. म्हणून तुम्ही संगत करत असताना ज्याप्रमाणे शशांक महाराज तुम्ही चांगल्या माणसाची संगत करता, त्याप्रमाणे एक दिवस वाईट माणसाची संगत करा. परंतु वाईट माणसाची संगत करत असताना तुमच्या चांगुलपणावरती तुमची इतकी खात्री असली पाहिजे की आपण त्यांचा वाईटपणा घेणार नाही, तर त्यांना आपल्यासारखं चांगलं करू, उद्या तुमचं चांगलंच होईल. महाराज उठाला.